व्हायरल व्हिडिओ, स्वतःच्याच घरात चोरासारखी घुसली महिला अन झालं भलतंच, तुम्हीही खदाखदा हसाल. त्या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावरती अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात, तर काही अंगावर काटा आणणारे व्हिडिओ असतात. तुम्हाला देखील तुम्हाला देखील आवरणार नाही हसू. सोशल मीडियावरती अनेक तुम्ही रील्स किंवा पोस्ट पाहिले. अशातच दोन बहिणी एका व्हिडिओ सोशल मीडिया ट्रेंड होताना दिसत आहे. यामध्ये स्वतःच्याच घरात चोरासारखं घुसण्याचा प्रयत्न या बहिणीने केला आहे आणि नंतर काय घडलं ते पाहून तुम्ही खदाखदा हसाल. सोशल मीडियावरती ह्या व्हिडिओची चर्चा झालेली आहे. अशातच इंस्टाग्रामवर हा व्हिडिओ तुफान ट्रेंडमध्ये दोन महिलांचा व्हिडिओ, दोघी एका खिडकीजवळ उभ्या असतात आणि त्यांची काहीतरी कुजबूज सुरू असते. या महिलेला काहीतरी खुसफुस करायचं असल्याचं समजत शेजारी काय झालंय पाहताना हे दिसत आहेत, पण त्यांची चावी हरवल्याने ते घरात खिडकीत चोरासारखे शिरलेले आहेत.